आपल्या सगळ्यांचा मराठी हॉटस्पॉट.
हे शक्य होणार नाही आणि आपल्याला जे त्यांचं मार्गदर्शन ऐकायचं आहे ते बहुमोल असं मार्गदर्शन असल्यामुळे मी पुढील कार्यक्रमाची सुरुवात करतोय. अतुलनीय शेतकरी कंपनीच्या वतीने हा जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे याचा प्रस्ताविक करण्यासाठी मी प्रभाकर अण्णा जाधव यांना विनंती करतोय की त्यांनी त्यांचं थोडक्यात मनोगत व्यक्त करावं.
नमस्कार. सर्वप्रथम मी आभारी आहे पंजाब डख साहेबांचा. आम्ही गटापासून सुरुवात केली, अकरा जणांचा गट केला. असे गट करता करता आम्ही अठरा गट तयार केले. अठरा गटाचे आम्ही तीनशे बावीस सभासद एकत्र झालो आणि या कंपनीची स्थापना केली. आम्ही वेळेवर वेळोवेळी शेतकऱ्यांना मार्गदर्शनाचे कार्यक्रम घेत असतो. मागच्या पंधरा दिवसापूर्वी विचार आला कंपनी ताई साहेब आम्ही सगळे की आपण डख साहेबांना आणलं तर म्हणलं प्रयत्न करून बघू, आले तर सर्वांना मार्गदर्शन मिळेल. कारण ते डख साहेबांची प्रतिमा अशी झाली आहे महाराष्ट्रात. मला मध्य प्रदेशमधून सुद्धा फोन आले, म्हणजे राज्याच्या आसपास सुद्धा त्यांची प्रतिमा वेगळी आहे. आपल्याला तर आपल्यातले सध्याचे ते तुकाराम महाराज शेतकऱ्यांसाठी, आणि अशी होती आपल्याकडे यावं, आपल्या तालुक्यातल्या शेतकऱ्यांना मार्गदर्शन मिळावं यासाठी आम्ही पंधरा दिवसापूर्वी त्यांच्या पी एनची गाठ घेऊन म्हणजे भ्रमणध्वनीद्वारेच आणि त्यांची तारीख मिळवली. आज ते आपल्यात हजर झाले. प्रथम त्यांचे आभार मानतो. आमच्या कंपनीतर्फे आम्ही शेतकऱ्यांसाठी काही कंपन्यांशी करार केले, मधुमक्काचे करार केले, भाजीपाल्याचे करार केले. तो भाजीपाला त्यांच्यापर्यंत पोहोचला आणि दोन पैसे शेतकऱ्याच्या पदरात जास्तीत जास्त कसे पडतील हा विचार करून कंपनी चालवतोय आणि सगळ्या शेतकऱ्याला बरोबर घेऊन चालवायचं आणि शेतकऱ्यांचेच मार्गदर्शक म्हणून आम्ही डख डख साहेबांचा विचार करून त्यांना विनंती केली आणि त्यांनी ते आले. आमचा भविष्यातील विचार असा आहे की शेतकऱ्याला माल खरेदी करून शेतकऱ्याला व्यापाऱ्यापेक्षा दोन पैसे कसे शेतकऱ्याच्या पदरात जास्त पडतील त्या प्रयत्नात आम्ही गेले चार महिने आहोत. पणन संघाकडे आम्ही लायसन्ससाठी अर्ज केलेला आहे. स्मार्ट योजनेतून, स्मार्ट कॉटन योजनेतून काही उपक्रम हाती घेतले, ते या महिन्यात राबवण्यात येतील आणि खरेदी कडधान्य खरेदी केंद्राचं लायसन मिळवण्याचा प्रयत्न आहे. खरेदी केंद्र जर खात्रीशीर मिळालं तर व्यापाऱ्यापेक्षा दोन पैसे नक्की शेतकऱ्याच्या पदरात जास्त पडतील या आम्ही बघतोय.
जर परमेश्वराने यश दिलं तर या महिन्यात आपलं खरेदी केंद्र सुद्धा चालू होईल. आम्ही त्या प्रयत्नात आहोत. शेतकऱ्याला जास्तीत जास्त दोन पैसे कसे मिळवून देता येईल आणि शेतकऱ्यांचा फायदा कसा होईल, व्यापाऱ्यांच्या पिळवणुकीतून शेतकरी कसे बाहेर निघतील, यासाठी आमची कंपनी प्रयत्न करते. आता आणखीन बरंच काही सांगण्यासारखं आहे, पण आता वेळ फार झालेला आहे. मी पुढील सूत्र दादांकडे देतो. धन्यवाद.
यानंतर फुलंब्री नगरीचे नगराध्यक्ष सुहासभाऊ शिरसाट यांना मी विनंती करतोय की भाऊ त्यांनी मनोगत व्यक्त करावं.
आजच्या या पंजाबराव डख यांच्या मार्गदर्शन कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित असलेले जिल्हा परिषदेच्या महिला बालकल्याण सभापती चव्हाणताई, माझे सहकारी उपनगराध्यक्ष गजानन नागरे, योगेश मिसाळ, वाल्मिक जाधव, मगर साहेब, कल्याणदादा आणि खरं तर ज्यांच्या मार्गदर्शनाखाली किंवा ज्यांच्या आशीर्वादानेच आपण या फुलंब्री तालुक्यामध्ये वेगवेगळे नवीन उपक्रम आपण राबवतो, असे जे कधी समोर येत नाही, बॅकग्राऊंडला असतात, असे अतुल काका, पत्रकार बंधू आणि उपस्थित असलेले सर्व माझे शेतकरी मित्र, माता भगिनी. तर आज या ठिकाणी मला नाही वाटत असं काही कोणाला वेगवेगळं आमंत्रण दिलंय आणि म्हणून आपण आलात, असं काही प्रकार नाहीये. तर आपल्या प्रत्येकाला एक गोडी लागली आहे आणि शेती करत असताना त्याला कसा उपयोग करून घेता येईल, म्हणजे पंजाबराव डख साहेबांनी जे मागच्या काळामध्ये त्यांनी जे जे भाकीत केलं किंवा जे जो अभ्यासातून त्यांनी आपल्याला मार्गदर्शन केलं शेतकऱ्याला लाभो आणि या पुढच्या काळातही त्यांचा अभ्यास आणखी वाढ वाढो आणि त्यांच्या हातून या शेतकऱ्यांची आज जे मोदीजींच्या नेतृत्वाखाली भारत सरकार त्या ठिकाणी काम करतंय आणि शेतकऱ्यांसाठी दुप्पट उत्पन्न, दुप्पट उत्पन्न म्हणजे जिथं शंभर क्विंटल होतं तिथं दोनशे क्विंटल होणं नव्हे तर दोनशे क्विंटलचा त्याला फायदा मिळणं, अशा पद्धतीचा एक विचार घेऊन हे सरकार चाललंय आणि त्याला कुठंतरी हातभार पंजाबराव पंजाबराव डख यांचाही लागो अशा या ठिकाणी मी सदिच्छा त्यांना व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत.
भाऊंनी सांगितल्याप्रमाणे खरोखरच तसं होणार आहे, त्यासाठी भारत सरकार प्रामाणिकपणे काम करतंय हे सर्व आपल्याला विदित आहेच. यानंतर जिल्हा परिषदेचे सभापती सौ अनुराधाताई चव्हाण यांना विनंती करतोय की त्यांनी त्यांचं मनोगत या प्रसंगी व्यक्त करावं. सौ अनुराधाताई चव्हाण.
आज येथे आवर्जून उपस्थित असलेले आपले फुलंब्री नगरीचे प्रथम नगराध्यक्ष आदरणीय सुहासभाऊ शिरसाट, उपनगराध्यक्ष गजानन भाऊ नागरे, शहराध्यक्ष योगेश भाऊ मिसाळ, वाल्मिक भाऊ जाधव, उपस्थित असलेले कल्याणदादा आणि आज येथे मोठ्या संख्येने उपस्थित असलेले आमचे सर्वच शेतकरी बंधू, आमच्या काही महिला भगिनी पण आल्या आणि सर्व पत्रकार बंधू. आजपर्यंत आम्ही डख साहेबांना फक्त <laughs> मोबाईलवरच बघत होतो, व्हॉट्सअपवर, फेसबुकवर, पण आज त्या अतुलनीय शेतकरी संघाच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी काहीतरी एक चांगलं मार्गदर्शन शिबिर नेहमीच आम्ही राबवतो, पण आज आपला वेळ मिळाला आणि आज इथे मोठ्या संख्येने आमचे शेतकरी बंधू हजर आहेत. म्हणजे फारसं काही परिश्रम सगळ्यांना निमंत्रण देण्यासाठी आम्हाला करावं लागलं नाही, तर स्वतःहून म्हणजे आपल्याला ऐकण्यासाठी आतुरतेने ही सगळी मंडळी आज इथे उपस्थित आहे. आपल्या या कृषी क्षेत्रामध्ये आपण जर आता बघितलं तर या एवढी दयनीय अवस्था आपल्या शेतकरी बंधूंची झालेली होती की अनेक जण म्हणायचे की कामगार परवडला पण शेतकरी नको, म्हणजे हवालदिल आपला शेतकरी बंधू झालेला होता. आज शासनाचं धोरण चांगलं शेतकऱ्यांच्या हिताचं आहे, आत्ताच आपल्याला सुहास भाऊंनी सांगितलं. त्याच्यासाठी फार्मर्स प्रोड्युसर कंपन्या असतील, शेतकरी गट असतील, यांच्यासाठी योग्य योग्य योजना आज केंद्र सरकारच्या माध्यमातून राबवल्या जात आहेत. आणि आपली उत्पादन कशा पद्धतीने आपल्याला वाढवता येईल याच्यासाठी सुद्धा प्रयत्न चालू आहे. आज शेतकरी बांधव पण आपला म्हणजे अभ्यासू झालेला आहे आणि उत्पादन आपलं उत्पादन कसं वाढवता येईल याच्यासाठी सगळेजण प्रयत्न करत होते. नेम वेगवेगळे प्रयोग आपल्या शेतींच्यावर चालले होते, पण एवढं करून सुद्धा आपल्या शेतकरी बंधूला कधीच यश या याच्यामध्ये आलं नाही. कारण आपण आपलं जसं जसं संशोधन वाढलं होतं, जसं जसं आपण पुढे जात होतो तसा तसा निसर्ग सुद्धा एक बदललेला आहे. ऋतुचक्र आता पहिल्यासारखं राहिलेलंच नाही. पूर्वी आपला सगळं ठरलेला तंतोतंत कार्यक्रम होता, जूनमध्ये पाऊस पडणार, ऑक्टोबर पासून ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये हिवाळ्याची सुरुवात होणार, पण आता तसं काही राहिलेलंच नाही. आता कधी पाऊस पडेल, किती पडेल ह्याचे अंदाज आज जर आपण बघितलं तर आपले एवढी तंत्रज्ञान प्रगत असताना सुद्धा हवामान खात्याचे अंदाज सुद्धा चुकायचे आणि त्यामुळे आपला शेतकरी बंधू स-, नेहमी सतत अडचणीमध्ये सापडायचा. कधी कोरडा दुष्काळ, कधी ओला दुष्काळ, कधी वादळ, अशा अनेक संकटांना तोंड देत देत आपला शेतकरी संपण्याची वेळ आता आलेली होती. आणि यांना सावरण्याचं म्हणजे एक कशा पद्धतीने सावरावा असा हा मोठा प्रश्न सगळ्यांच्या समोर येऊन उभा ठाकलेला होता. पण आज खरंच आपल्या या शेतकरी बंधूंसाठी एक देवदूत अवतरावा असा आपल्या डख साहेबांचा अवतार, म्हणजे त्यांनी एक अवतार आपल्या शेतकरी बंधूंना तारण्यासाठी घेतलेला आहे की काय असा आज आमच्या सगळ्या शेतकरी बंधूंना प्रश्न पडलेला आहे. कारण एवढे अचूक अंदाज आज आपण म्हणजे सांगतायत. आपल्या म्हणजे पूर्वी लहानपणी पुस्तकामध्ये शिकवलं जायचं की शेतकऱ्यांचा खरा मित्र म्हणजे गांडूळ, पण मला वाटतं आता ती ही बदलायला पाहिजे. शेतकऱ्यांचा खरा मित्र म्हणजे पंजाबरावजी डख, म्हणजे असं म्हणण्याची वेळ आज आमच्या सगळ्या शेतकरी बंधूंवर आलेली आहे. आणि एक फार मोठा आधार, फार मोठा दिलासा आमच्या शेतकरी बांधवांना मिळालेला आहे. आज तंतोतंत अंदाज आपण वर्तवतायत, कारण आपल्या शेतीचं पिकाचं सगळं हे हवामानावर अवलंबून असतं. कुठल्या वर्षी जास्त पाऊस पडणार आहे त्या वर्षी मग जास्त पावसाला आपलं अं, कुठले पिकं जास्त पाऊस जर असेल तर कुठल्या पद्धतीचा आपण पीक पॅटर्न राबवायला पाहिजे, पाऊस जर कमी पडणार असेल तर कुठल्या पद्धतीचा पीक पॅटर्न आपण राबवायला पाहिजे. हे आपली पीक घेण्याची जी पद्धती आहे ती सगळी हवामानावर अवलंबून आहे. त्याच्यामुळे हवामानाचा जर तंतोतंत अंदाज जर आपल्या शेतकरी बंधूंना मिळ-, कळले तर निश्चितचपणाने जे काही आता होणारं नुकसान आहे शेतीचं तर ते टाळण्याला फार मोठी मदत आपल्या या हवामान अंदाजामुळे शेतकरी बंधूंना होणार आहे. आज आपण हवामानाचे अंदाज तंतोतंत पद्धतीने सांगतायत. तर मागे दिवाळीच्या पूर्वीच आम्हाला काही कार्यक्रम घ्यायचे होते, उद्घाटन ठेवायचे होते, पण आमच्या आम्ही जेव्हा कार्यकर्त्यांशी चर्चा केली त्यावेळेस सगळ्यांचं म्हणणं पडलं, ताई आता चार दिवस काही बोलायचंच नाही. आम्ही म्हटलं काय झालं, तर ते म्हटले नाही, पंजाबराव डख साहेबांनी सांगितलं की आता याच्यानंतर दसऱ्याच्या नंतर पाऊस सांगितलेला आहे, तर त्याच्यामुळे आम्हाला आत्ताच आमचे शेतीचे कामं करून घ्यायचे आहेत, मका काढायचे आहेत, सोयाबीन काढायचं आहे आणि हे सगळा माल काढून आम्हाला सुरक्षित घरामध्ये आणून ठेवायचा आहे. तर एवढी म्हणजे शेतकऱ्यांचा टाइम टेबल आपण फिक्स करून दिला की म्हणजे कुठल्या कामाला कधी वेळ द्यायचा ते त्या तुमच्या हवामानाच्या अंदाजानुसार आमचे शेतकरी बंधू ठरवत असतात. आणि खरंच त्यांचं म्हणजे हा जर अंदाज आपण जर वर्तवलेला नसता आणि ही जर जाणीव शेतकऱ्यांना झाली नसती तर सगळ्यांचं आज सोयाबीन पिकाचं असेल नुकसान झालं असतं. पण आपल्या तंतोतंत अंदाजामुळे सगळे एवढे परफेक्ट काम करतायत की खरंच पाऊस जर येणार असेल तर त्या पावसाच्या पूर्वी आपलं पीक सुरक्षित ठिकाणी आपल्या घरामध्ये यायला पाहिजे, ह्या हिशोबाने आमचे शेतकरी बंधू काम करत आहेत. तर असं एक फार मोठं एक मोलाचं कार्य आपण हाती घेतलेलं आहे आणि आज आमच्या शेतकरी कंपनीच्या माध्यमातून असं शेतकऱ्यांना चांगलं चांगलं आपल्याला काय देता येईल, मार्गदर्शन कुठल्या पद्धतीचं देता येईल, यासाठी आमचे नेहमीच मार्गदर्शन शिबिर चालू असतात. पण आजचं खरंच म्हणजे शेतकरी बंधूंचा प्रतिसाद बघता म्हणजे खूप चांगली एक भेट, चांगली एक शिदोरी आज निश्चितचपणाने आपण देऊन जाणार आहात अशी मी अपेक्षा करते आणि सर्व शेतकरी बंधूंना विनंती करते की आपण नेहमी तर असं म्हणजे ऑनलाईन सतत डख साहेबांचं मार्गदर्शन चालू असतं आणि त्यांचा सतत प्रवास असतो. आज मी त्यांना विचारलं ते म्हणतात की आठ महिन्यापासून ते सारखे गाडीमध्ये प्रवासामध्ये आहेत. मी म्हटलं एवढं सगळं करून आपल्याला कंटिन्यू दोन तीन दिवस जरी प्रवास झाला तर आपण दोन दिवस घरामध्ये आराम करतो, आपले सगळे कामं पांगून जातात. पण म्हटलं एवढा सगळा प्रवास असून एवढा व्याप असताना सुद्धा आपण हा अभ्यास कधी करताय? तर खरंच मनापासून जर कुणासाठी आपण काही करण्याची तळमळ जर आपल्या मनामध्ये असेल की नाही आपण या शेतकरी बांधवांच्यासाठी अभ्यास करायला पाहिजे, काम करायला पाहिजे आणि ही तळमळ, ही जिद्द त्यांच्यामध्ये आहे, त्यामुळे त्यांना ते आपल्या शेतकरी बंधूंसाठी एवढं व्यस्त त्यांचं जीवन असताना सुद्धा वेळ काढतात आणि दररोज न चुकता हवामानाचा अंदाज आपल्या शेतकरी बांधवांच्या पर्यंत पोहोचवतात. असं एक तळमळीचं नेतृत्व आज आपल्याशी आपल्यासोबत चर्चा करायला आलेलं आहे. त्यामुळे मी आपला जास्त वेळ घेणार नाही आणि आलेल्या सर्वच शेतकऱ्यांचं, डख साहेबांचं, सगळ्यांचे मी खूप खूप मनापासून आभार मानते, थांबते. धन्यवाद.
धन्यवाद ताई आपल्या सखोल अशा मार्गदर्शनाचा. यानंतर मी पंजाबराव डख साहेबांना विनंती करतोय की त्यांनी आमच्या शेतकऱ्यांना सविस्तर असं मार्गदर्शन की जेणेकरून जी आमची चालू वर्षामध्ये वाताहत झाली त्या वाताहतीमधून पुढे पुढे या प्रकारची परिस्थिती उद्भवल्यास आम्हाला त्यातून निश्चितच चांगला चांगला मार्ग जोपासता येईल आणि त्यामुळे आमचे सर्वांची भरभराट होईल. आदरणीय डख साहेब.
शेतकरी उत्पादक कंपनी अतुलनीय शेतकरी उत्पादक कंपनी यांच्या संयुक्त विद्यमानाने हा प्रोग्राम इथं आयोजित केला. तर त्यासाठी इथं मला बोलिलं आणि प्रथम आयोजकांनी आयोजकांनी मला इथं बोलिलं, इन्व्हाइट केलं आणि विशेष म्हणजे तुमची आणि माझी भेट घालून दिली, त्याबद्दल त्यांना प्रथम धन्यवाद देतो. तर आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, स्टेजवरील सर्व मान्यवर व्यक्ती, या नगरीचे प्रथम नागरिक आणि बालकल्याण सभापती ताई, बालकल्याण सभापती ताई चव्हाण ताई व इथं स्टेजवर बसलेले संपूर्ण प्रतिष्ठित व्यक्ती, इथं आलेले संपूर्ण प्रतिष्ठित शेतकरी, तरुण शेतकरी व आजूबाजूच्या खेडेगावातून आलेले शेतकरी, या सगळ्यांना मी नमस्कार करून मी माझ्या माहितीला सुरुवात करतो. तर सुरुवातीला आधी अंदाज देतो, सगळ्यात महत्वाचा अंदाज आहे, कारण की उद्या दिनांक चौदा चौदा नोव्हेंबर पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस पर्यंत राज्यामध्ये वातावरण थोडं ढगाळ राहणार आहे आणि राज्यात या दहा दिवस दररोज भाग बदलत पाऊस पडणार आहे. आणि तुमच्या फुलंब्री फुलंब्रीला चौदा पंधरा सोळा सतरा या दरम्यान पाऊस पडणार आहे. म्हणून सर्व शेतकऱ्यांनी आपण आपली पिकाची काळजी घ्यावी. आपण आपली मकाची तसेच आपण आपल्या द्राक्षाची काळजी घ्यावी, कारण की पावसामध्ये ढगाळ वातावरण असल्यामुळं सकाळी सकाळी धुळीचं प्रमाण, धुक्याचं प्रमाण राहणार राहणार आहे. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांनी आपण आपल्या पिकाची काळजी घ्यावी. हा पाऊस सर्वात जास्त हा पाऊस कशामुळे येतो ते सांगतो. बंगालच्या खाडीमध्ये लो प्रेशर तयार झालेले आहे. एका पाठोमाग पाठोमाग दोन कमी दाबाचे पट्टे आहेत. त्याच्यामुळे काय होणार आहे ते कमी दाबाच्या पट्ट्यामुळे आपल्या महाराष्ट्रामध्ये पाऊस पडणार आहे. पण हा पाऊस सगळ्यात जास्त पश्चिम महाराष्ट्रात जास्त पाऊस पडणार आहे आणि तसेच मुंबईला देखील पाऊस राहणार आहे, नाशिक राहणार आहे. म्हणजे राज्यात सगळीकडं दररोज दहा दिवस वातावरण पावसाचंच असणार आहे, पण दररोज भाग बदलत राहणार आहे. म्हणून सर्वांनी या बद्दलची काळजी घ्यावी असो. आणि तुम्हाला जर आणखीन पाहिजे पाहिजे का इथं फुलंब्रीला पाऊस? नाही गरज आहे का आता पावसाची? का नाही गरज? नाही गरज. पण ते कसं आहे, निसर्ग आहे, त्याला आता निसर्गाला आपण रोखू शकत नाही. तर आज तुमच्या फुलंब्रीमध्ये कुठंतरी आपले थेंब येतील बारीक, दोन एक दोनच्या आसपासमध्ये, म्हणजे रिमझिम पाऊस उगत कुठंतरी पडेल समजा, पण येणार मात्र आज. पण परवा दिवशी मात्र जास्त पडणार, पंधरा सोळा सतरा तारखेला असो.
आपल्या सगळ्यांचा मराठी हॉटस्पॉट.